खूप म्हणजे आजची जी तारीख आहे ही मराठ्यांच्या इतिहासामध्ये नव्हेच तर पूर्ण भारताच्या इतिहासामध्ये खूप ऐतिहासिक तारीख असणार आहे. या दिवशी आज जो 40 वर्ष कंटिन्यू असणारा जो संघर्ष आहे त्याला आज यश आल्यासारखं दिसत आहे. आणि जे सामान्य नेतृत्व आहे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपात जो मराठ्यांना एक लीडरशिप मिळाली. याच्या अगोदर जे काही 28 मोर्चे झाले मुंबईमध्ये आणि पूर्ण Maharashtra मध्ये, त्यावेळी लीडर नव्हता, पण आज मनोजदादा जरांगेच्या नावाने आज आपल्याला मराठ्यांना खूप मोठा नेता मिळालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आज जे काही हे छोटंसं यश आहे, पण येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे साहेब मराठा समाजासाठी तसेच इतर समाजासाठी सुद्धा काम करतील अशी आशा आहे. आणि येणाऱ्या काळात आमच्या मनातली इच्छा आहे की मनोजदादा जरांगेंनी मुख्यमंत्री व्हावं, त्यांनी अजूनही पुढे जावं आणि जो काही त्यांनी यश मिळवून दिलं, एक सामान्य कुटुंबातून जो निर्माण झालेला संघर्ष आहे त्या संघर्षाला यश मिळालं. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी पण त्याला पुन्हा त्यांचं जे काही मंत्रिमंडळ आहे यांनी निर्णय घेण्याची हे केली आणि राजपत्रात ते आणून दिलं. खूप मोठा यश आहे. मनोज भाऊ जरांगे साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आम्ही गेल्या 8 दिवसापासून आंतरवाली ते मुंबई असा पायी प्रवास करून या ठिकाणी आलो आहोत. त्या प्रवासामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आजचा जो विजय आनंदाचा दिवस आहे, त्यापुढं आम्हाला जे त्रास झाला त्याचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला दुःख नाही. आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे आणि आज इतिहासात नोंद होईल अशी मराठा समाजासाठी आज खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करण्याचा दिवस आहे.
आमच्या सर्वात आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा. आणि जे इथल्या पाठीमागच्या सरकारने केलं नाही ते आज शिंदे सरकारने आणि आमच्या मनोज दादा जरांगेने आम्हाला करून दाखवलं. त्याच्यामुळे आज आमच्या अंगातलं रक्त सळसळ करलेलं आहे. आता इथून आम्ही घरी गेलो, दिवाळी साजरी करणार. दिवाळी. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटलांचा जय हिंद.
आपल्याला जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितला, GR आला, GR आला म्हणजे याच्यात आपल्या सर्व काही मागण्या पूर्ण झालेल्या आहे. तरी आम्हाला 54 लाखाच्या ज्या नोंदी मिळाली त्याचा काय डेटा आम्हाला अद्याप सरकारने दिलेला नाही. तो सरकारने तो त्वरित द्यावा ही जरांगे पाटलांची ठाम मागणी आहे. परत आरक्षण पाटलांनी सांगितलं, जर तुम्ही याच्यात जर अडथळा आणला, आरक्षण नाही मिळालं तर मी पहिल्याच दिवशी तुम्हाला ज्या दिवशी सांगन त्या दिवशी आझाद मैदानावर येईन आणि स्वतः येऊन आरक्षणाला बसन. पण पाटील जरी एक पाटलाला आमचंही सांगणं आहे की मीडियालाही सांगणं आहे, आम्ही याच्या डबल ताकदीनं आझाद मैदानावर पाटलासोबत केव्हाही यायला तयार आहे. फक्त पाटलाची एक हाक आम्ही यायला तयार आहे. पाटलांचा छावा, मराठ्यांचा यो थवा, त्यांच्या मागं केव्हाही यायला हजर राहणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही.
ज्या दिवशी पाटील मैदानावर बसतील उपोषणाला, त्या दिवशी लाखो बी समाज उपोषणासाठी भाजप मैदानावर बसणार.
मराठा समाजातर्फे छगन भुजबळांवरती टीका केली जाते, या ठिकाणी काय सांगाल?
ना ते टीकेच्या लायकच आहे, तो टीकेच्या लायकच आहे, कारण की तो
आम्हाला छगनचं नाव सुद्धा घ्यायचं नाही साहेब. आता त्याच्यात आमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आमचे OBC बांधव गुन्ह्या गोविंदांना खेड्यापाड्यात राहत्या. आम्ही एकमेकात लग्नाला जातो. पाटलांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर ही सत्य परिस्थिती.
आमच्या गावात.
10-20 रुपये एकमेकाच्या आम्ही भाकरी खातो, त्याचा आमचा काही संबंध नाही.
समजून.
फक्त आम्हाला आरक्षणसाठी आम्ही इथपर्यंत आलो. आम्ही त्या डबल ताकदीने येऊ, त्याच्यात कुठलीही शंका नाही. येणार म्हणजे येणार. मराठा.
आज जे मराठ्यांना आरक्षण भेटलेलं आहे याचं श्रेय पूर्ण जरांगे पाटलांना जात आहे आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी बलिदान केलेलं आहे त्यांचं आज काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटतंय. आणि जे हा लढा श्री अण्णाभाऊ पाटील यांनी चालू केलेला लढा आहे त्याला कुठेतरी फळ भेटल्यासारखं वाटतंय. आणि ही पूर्ण लढाई पूर्ण मराठ्यांची आज जिंकलेली आहे. आणि हा एक Maharashtra तील इतिहासातला एक अस्मरणीय क्षण आहे.